नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मातीतल्या एका शक्तिशाली पण न दिसणाऱ्या गोष्टीबद्दल बोलूया, सूक्ष्मजीव, ज्यांना आपण मायक्रोब्स पण म्हणतो. हे छोटे मदतनीस दिवस रात्र काम करून तुमच्या आंब्याच्या झाडांना निरोगी आणि मजबूत बनवतात. हे सूक्ष्मजीव लाखो वर्षांपासून मातीत राहत आले आहेत. ते आपल्या पृथ्वीचा एक नैसर्गिक भाग आहेत. जेव्हा तुमची माती चांगली असते, तेव्हा हे सूक्ष्मजीव वाढतात आणि तुमची आंब्याची झाडंही छान वाढतात. यामध्ये जीवाणू, बुरशी आणि बरेच काही येतात. प्रत्येका एक खास काम असतं. काही जण सेंद्रिय पदार्थ कुजवून त्याच्या झाडांसाठी अन्न बनवतात. इतर काही तुमच्या झाडांना रोगांपासून वाचवतात किंवा त्यांना पोषक तत्व शोषायला मदत करतात. समजा की हे तज्ञांचं एक पथक आहे जे तुमच्यासाठी फुकटात काम करतं. पूर्वी आपण रासायनिक खतं आणि कीटकनाशकांवर जास्त लक्ष द्यायचो, पण त्यामुळे चांगल्या सूक्ष्मजीवांना नुकसान पोहोचतं आणि जमिनीची सुपीकता कमी होते. आज आपण आपल्या आंब्याच्या बागेत या उपयोगी सूक्ष्मजीवांना कसं वाचवायचं आणि वाढवायचे हे शिकणार आहोत. त्यांना मदत करणं म्हणजे चांगली शेती, निरोगी माती आणि भरघोस उत्पन्न. चला पाहूया हे छोटे मित्र तुमच्या शेतीत कसा बदल घडवून आणू शकतात. तयार आहात? चला तर मग सुरुवात करूया. आपल्या पायाखालची माती जिवंत आहे, जणू काही सूक्ष्मजीवांचं एक गजबजलेलं शहरच. चला मुख्य प्रकारांना भेटूया. जीवाणू, बुरशी, अक्टिनोमायसिटीज, प्रोटोजोआ आणि सूत्रकृमी. जीवाणू सर्वात जास्त प्रमाणात आढळतात. ते नत्र स्थिर करायला आणि सेंद्रिय पदार्थ कुजवायला मदत करतात. बुरशी, जशा की मायकोरायझा आणि trichoderma, झाडांच्या मुळांशी भागीदारी करतात आणि रोगांपासून संरक्षण देतात. अक्टिनोमायसिटीजमुळे मातीला एक खास वास येतो आणि ते कठीण पदार्थ कुजवायला मदत करतात. प्रोटोजोआ आणि काही सूत्रकृमी हानिकारक सूक्ष्मजीवांना नियंत्रणात ठेवतात. प्रत्येक गट मातीच्या आरोग्यासाठी आणि सुपीकतेसाठी महत्वाची भूमिका बजावतो. जेव्हा हे सर्व सूक्ष्मजीव एकत्र काम करतात, तेव्हा तुमची माती जिवंत आणि उत्पादनक्षम बनते. हे जिवंत जाणं शाश्वत आंबा शेतीचे रहस्य आहे. तुमच्या मातीतील या टीमला ओळखा आणि तुम्ही अधिक मजबूत, निरोगी झाडं वाढवू शकाल. चला पाहूया हे सूक्ष्मजीव तुमच्या बागेला कशी ताकद देतात. जीवाणू. जीवाणू तुमच्या आंब्याच्या बागेतील न दिसणारे कामगार आहेत. ते हवेतील नत्र शोषून त्याच्या झाडांसाठी अन्न बनवतात. जणू काही तुमच्या मातीत एक नैसर्गिक खताचा कारखानाच. जीवाणू पालापाचोळा आणि शेणखतून तुमच्या झाडांसाठी पोषक तत्व मोकळी करतात. काही, ज्यांना PGPR म्हणतात, ते मुळांच्या जवळ राहतात आणि झाडांची वाढ, मुळांची ताकद आणि रोग प्रतिकार शक्ती वाढवतात.
हे जीवाणू तुमच्या झाडांना जास्त पाणी आणि पोषक तत्वं शोषायला मदत करतात, ज्यामुळे ती अधिक निरोगी आणि उत्पादनक्षम बनतात. ते तुमच्या आंब्याच्या झाडांना दुष्काळ आणि ताण सहन करायलाही मदत करतात. जीवाणूंचं संगोपन करून तुम्ही रासायनिक खतांची गरज कमी करता. हे छोटे कामगार एका भरभराटीला आलेल्या बागेसाठी खूप महत्वाचे आहेत. त्यांना साथ द्या आणि तुमची आंब्याची झाडं तुम्हाला चांगला मोबदला देतील. चला, त्यांच्या बुरशीजन्य साथीदारांबद्दल अधिक जाणून घेऊया. आता आपण बुरशीबद्दल बोलूया, विशेषतः मायकोरायझा आणि ट्रायकोडर्माबद्दल. मायकोरायझा आंब्याच्या मुळांशी भागीदारी करते, ज्यामुळे मुळांना पाणी आणि स्फुरद व जस्त, झिंक सारखी पोषक तत्वं लांबून शोषता येतात. बदल्यात झाड बुरशीला शर्करा, साखर पुरवतं. या भागीदारीमुळे झाडं अधिक मजबूत, निरोगी आणि दुष्काळाचा सामना करणारी बनतात. trichoderma एक नैसर्गिक अंगरक्षक आहे, जो हानिकारक बुरशींशी लढतो आणि मुळांना रोगांपासून वाचवतो. तो मुळांची वाढ पण वाढवतो आणि झाडांना ताण सहन करायला मदत करतो. या बुरशींना प्रोत्साहन देणं म्हणजे रासायनिक खतं आणि कीटकनाशकांची कमी गरज. मायकोरायझा आणि trichoderma तुमच्या बागेची गुप्त शस्त्रं आहेत. त्यांचा चांगला वापर करा आणि तुमची आंब्याची झाडं भरभराटीला येतील. आता पाहूया, हे सर्व सूक्ष्मजीव तुमच्या झाडांना वाढायला कशी मदत करतात. मित्रांनो, हे सूक्ष्मजीव म्हणजे जीवाणू आणि बुरशी तुमच्या आंब्याच्या झाडांना थेट मदत करतात. ते पोषक तत्वं झाडांना सहज मिळवून देतात. काही जीवाणू हवेतला नत्र, नायट्रोजन झाडांना देतात, तर मायकोरायझा स्फुरद, फॉस्फरस मिळवायला मदत करते. त्यामुळे झाडं मजबूत, हिरवीगार आणि फळांनी लागलेली राहतात. हे नैसर्गिक खतपाणी रासायनिक खतांपेक्षा जास्त चांगलं आणि टिकणारं आहे. सूक्ष्मजीव मातीचा पोत सुधारतात, ज्यामुळे मुळांना हवा आणि पाणी चांगलं मिळतं. त्यामुळे पाऊस कमी असो वा जास्त, झाडं तग धरतात. trichoderma आणि काही जीवाणू रोगांपासून नैसर्गिकरित्या झाडांचं रक्षण करतात. चांगले सूक्ष्मजीव जमिनीत असले की रोग पसरवण्याच्या वाईट जीवांना वाढायला जागाच मिळत नाही. त्यामुळे रासायनिक कीटकनाशकांची गरज कमी होते. या नैसर्गिक मित्रामुळे फळं पण चांगली येतात आणि आपलं पर्यावरण पण सुरक्षित राहतं. चला, या सूक्ष्मजीवांचे आणखी फायदे पाहूया. मातीतले हे छोटे सुपरहिरो फक्त तुमची झाडं निरोगी ठेवत नाहीत, तर ते तुमच्या आंब्याच्या पिकाचं प्रमाण आणि प्रत दोन्ही वाढवतात. सूक्ष्मजीवामुळे फुलं चांगली येतात, फळं चांगली लागतात आणि झाडं जास्त फळ पिकवण्यापर्यंत सांभाळू शकतात. ते स्फुरद आणि पोटॅशियम सारखी पोषक तत्वं झाडांना उपलब्ध करून देतात, ज्यामुळे आंबे मोठे आणि गोड लागतात.
निरोगी झाडं म्हणजे फळं जास्त काळ टिकतात आणि चवीलाही चांगली लागतात. सूक्ष्मजीव झाडांना दुष्काळ आणि ताण सहन करायला मदत करतात, त्यामुळे फळगळ कमी होते. याचा अर्थ खराब हवामानातही चांगलं आणि नियमित उत्पन्न मिळतं. सूक्ष्मजीवामुळे तुम्हाला जास्त आंबे, चांगली प्रत आणि जास्त पैसे मिळतात. ते तुमच्या समृद्धीचे खरे भागीदार आहेत. चला, त्यांना तुमच्या बागेत कसं वाढवायचं ते शिकूया. या लहान मित्रांना वाढायला तुम्ही कशी मदत करू शकता ते पाहूया. तुमच्या बागेत जास्त सूक्ष्मजीव हवे आहेत का? मग सेंद्रिय खतांपासून सुरुवात करा. नियमितपणे कंपोस्ट खत, शेणखत किंवा हिरवळीचं खत टाका. छाटलेल्या फांद्या आणि पालापाचोळा बागेतच किंवा तुमच्या कंपोस्ट खड्ड्यात कुजू द्या. जास्त रासायनिक खतं आणि कीटकनाशकं वापरणं कमी करा. त्याने चांगल्या सूक्ष्मजीवांना नुकसान होतं. शक्य असेल तेव्हा एकात्मिक कीड व्यवस्थापन, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट आणि नैसर्गिक कीड नियंत्रणाचा वापर करा. तुम्ही थेट फायदेशीर सूक्ष्मजीव पण जमिनीत सोडू शकता. ओझोटोबॅक्टर, मायकोरायझा आणि trichoderma सारखे सूक्ष्मजीवांचे संवर्धक, मायक्रोबियल इनोक्युलंट्स वापरा. लेबलवर दिलेल्या माहितीप्रमाणे ते मातीत टाका किंवा रोपण लावण्यापूर्वी त्यांच्या मुळांना लावा. मातीत चांगला ओलावा ठेवा. सूक्ष्मजीवांना पाण्याची गरज असते, पण पाणी साचू देऊ नका. जास्त नांगरणी टाळा, त्याने मातीचा पोत बिघडतो आणि सूक्ष्मजीव उघडे पडतात. झाडांभोवती आच्छादन, मल्चिंग करा. त्याने ओलावा टिकून राहतो, सेंद्रिय पदार्थ मिळतात आणि सूक्ष्मजीवांचं संरक्षण होतं. या सोप्या उपायामुळे सूक्ष्मजीवांचा एक चांगला समूह तयार होतो. निरोगी सूक्ष्मजीव म्हणजे निरोगी माती, मजबूत झाडं आणि भरघोस पीक. चांगल्या आणि कायमस्वरूपी फायद्यासाठी या गोष्टींची सवय लावा. आता पाहूया यातून सेंद्रिय शेती कशी करता येते. मातीतल्या या सूक्ष्मजीवांना आपलंसं करणं हाच सेंद्रिय आंबा शेतीचा आत्मा आहे. सेंद्रिय शेतीमुळे चांगली माती तयार होते, जी फायदेशीर सूक्ष्मजीवांनी भरलेली असते. रासायनिक खतांऐवजी कंपोस्ट खत, शेणखत, हिरवळीची खतं आणि जैविक खतं बायोमुळे तुमच्या झाडांना आणि सूक्ष्मजीवांना अन्न मिळतं आणि सुपीकतेचं एक चक्र तयार होतं. निरोगी सूक्ष्मजीव नैसर्गिकरित्या रोग आणि किडींना आटोक्यात ठेवतात, त्यामुळे रासायनिक औषधांची गरज कमी होते. trichoderma आणि काही विशिष्ट जीवाणू तुमच्या झाडांचं संरक्षण करतात आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. सेंद्रिय पद्धतीमुळे पाण्याची बचत होते आणि प्रदूषणही टळतं. चांगली माती जास्त पाणी धरून ठेवते आणि तिची धूप कमी होते. सूक्ष्मजीवांचं संगोपन करून तुम्ही तुमच्या शेतीचं आणि पर्यावरणाचं रक्षण करता. सेंद्रिय आंबे चवीला जास्त चांगले, सुरक्षित असतात आणि निसर्गाशी जुळवून घेऊन पिकवलेले असतात. हेच शाश्वत शेतीचं भविष्य आहे.
आपण मातीतल्या सूक्ष्मजीवांच्या लपलेल्या जगाबद्दल आणि तुमच्या आंब्याच्या बागेतील त्यांच्या शक्तीबद्दल जाणून घेतलं. हे छोटे मदतनीस पोषक तत्व मातीचा पोत, रोगप्रतिकारशक्ती आणि पिकाची प्रत सुधारतात. तुमची माती ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. तिला सेंद्रिय खतांचं खाद्य द्या आणि तिच्यातील जीवसृष्टीचे रक्षण करा. रासायनिक खतं कमी करणं आणि फायदेशीर सूक्ष्मजीव वाढवणं ही एक लांब पल्ल्याची गुंतवणूक आहे. तुमच्या मातीला एक बक समजा. सेंद्रिय पदार्थ आणि सूक्ष्मजीव हे भविष्यातील सुपीकतेसाठी तुमची ठेव आहे. निरोगी माती म्हणजे निरोगी झाडं आणि येणाऱ्या अनेक वर्षांसाठी भरपूर आंबे. चला, या शक्तिशाली मित्रांचं संगोपन करण्याचं वचन घेऊया. अशा पद्धती वापरा ज्यामुळे ते चांगले वाढतील. सूक्ष्मजीवांची जादू तुमची बाग आणि तुमचं भविष्य बदलू शकते. धन्यवाद आणि आनंदी शेती करा.